टक्केवारीमुळे शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तसेच जे बंधारे बांधले त्या बंधाऱ्यांना पहिल्याच पावसामध्ये असे भोग पडले की ज्यामधून पाणी वाहून जात आहे. हा संपूर्ण लुटमारीचा धंदा धुळे येथील सिंचन विभाग, पाटबंधारे विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने झाला आहे. पिंपळनेर तालुक्यातील आदिवासी भागातील नवापाडा परिसर, दैवल परिसर, पिंपळनेर येथील भागामध्ये मोठ्या प्रमाणात असे बंधारे बांधून त्यावर मोठ्या प्रमाणात टक्केवारी कमावल्याचं सिद्ध होत आहे. म्हणून नाशिक विभागीय कार्यालयात अधिकारी एक वेळा धुळे जिल्ह्यातील पिंपळनेर तालुक्यातील या शेततळ्यांचे कामांची उच्चस्तरीय चौकशी करून तसेच धुळे येथील सिंचन विभाग, पाटबंधारे विभागाचा टक्केवारीचे टक्के घेणारे हे सर्व अधिकारी, त्यामध्ये शाखा अभियंता, उपविभागीय अभियंता व ठेकेदार यांच्या भ्रष्टाचारामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यावर गेल्या वेळेस आमदार मंजुळाताई गावित यांनी आवाज उठून देखील हे भ्रष्ट अधिकारी टक्केवारी घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नाही, म्हणून याची नाशिक विभागामार्फत सखोल चौकशी व्हावी अशी मागणी धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी करीत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.